संदर्भात काय सांगाल?
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या कालखंडातला जो मुख्यमंत्रीपदाचा चार्ज घेतल्यानंतर सुरुवातीला शंभर दिवसाचा कार्यक्रम, नंतर दीडशे दिवसाचा कार्यक्रम, त्याच्या अंतर्गत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर ते महात्मा गांधीजींचा वाढदिवस किंवा महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर आणि लालबहादूर शास्त्रींची जयंतीसुद्धा या पंधरवड्यामध्ये सेवा सप्ताहाच्या माध्यमातून राज्यातल्या विविध घटकांना विविध कार्यक्रम दिले होते. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्या घटकांना सेवेत असताना मृत्यू आला अशा घटकांच्या वारसदारांना शासनाच्या सेवेमध्ये घेण्याकरता जो एक कार्यक्रम दिला होता त्या खात्याच्या सचिव विरादा यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम करून जवळजवळ आजच्या दिवशी दहा हजारहून जास्ती लोकांना आज नोकऱ्यांमध्ये सामावून घेतले गेलं. आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने तर आपल्या जिल्हाधिकारी जाखड मॅडम यांनी तीन स्तरावर काम केलं की आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या अनुदान पट्टे वगैरे आहेत जे आदिवासींना वनपट्टे दिले, त्या वनपट्ट्याच्या अनुषंगानं त्यांना एकूण खऱ्या अर्थानं त्याचा उपयोग मिळण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. ज्या बंदर भागामध्ये काही गाव आहेत त्या गावामध्ये सर्वेक्षण नव्हतं, तर सॅटेलाईटमधून त्याचा अभ्यास करून अंगणामध्ये आणि प्रांगणामध्ये किती जागा आहे याचा सुद्धा एकूण मोजमाप करण्याची भूमिका घेतली. मला सांगण्याचा आनंद वाटतो की आता इंदुमती जाखड जिल्हाधिकारी, वसई विरारचे महापालिका आयुक्त सूर्यवंशी साहेब, शिक्षण अधिकारी रानडे साहेब, एस पी श्री देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी एकूण जिल्ह्यातल्या सर्व जनतेची मनपूर्वक सेवा करण्याचा ते प्रयत्न करतात. आता मधल्या काळात जो अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्यावेळेला फक्त मी एक दोनदा फक्त मॅडम बरोबर संपर्क साधला, परंतु सगळ्या यंत्रणा, जिल्हा परिषदेची यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि जिल्हाधिकारी म्हणजे त्यांच्या प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, सर्कल तलाठी हे गाव स्तरावर लोकांशी कनेक्ट होणे, लोकांना मदत करण्याचं काम करत. शेवटी लोकाभिमुख सरकार, जनताभिमुख सरकार, ते जर जनतेशी कनेक्ट नाही झालं तर त्यास वातावरणाला कोणी चांगलं सरकार म्हणणार नाही. आज एकूणच जे वातावरण राज्यामध्ये झालेलं आहे त्यामध्ये सर्वच म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मंत्री काम करत आहोत. सर्व प्रशासकीय यंत्रणा चांगलं काम करते आणि म्हणून त्याचं यश चांगलं येत आहे.
सर, अनुकंपा तत्वावर पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भरती बाकी आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये अनुकंपाच्या यादीमध्ये बोगस नावं देखील हा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता.
नाही, मागे काय घडलं मला माहीत नाही, परंतु या वेळेला जी यादी जिल्हा स्तरावरून जिल राज्य प्रशासनाकडे गेली त्या ठिकाणी व्ही राधा ह्या ज्या सचिव आहेत त्यांनी अतिशय पारदर्शकतेनं त्या ठिकाणी कामं केले. आता मगाशी रानडे साहेबांनी सांगितलं की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पेसाच्या अनुषंगानं आणि पेसाची एक सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे, त्याच्यामुळं काही घटकांना अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यामध्ये अडचण निर्माण झालेली, परंतु लवकरच त्या केसचा पण निपटारा व्हावा आणि जे वंचित लोक त्यांना त्याचा फायदा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, व वन विभागाच्या अंतर्गत म्हणजे चाळीस हजार कोटी वनामध्ये नुकसान कर होत असल्याचं, म्हणजे वन्य प्राण्यांच्या हैदोसेमुळे, असा एक अहवाल आता आताच हाती राज्य शासनाला दाखल करण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यामध्ये डुकरांच्या ह्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हा हैदोस सुरू आहे. त्या संदर्भात आपण वन विभागाला काही सूचना देणार आहात का?
मी परिपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे वन्य प्राण्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान होतं आहे ते पहिल्यांदा नुकसान झालं तर त्यांना नुकसान भरपाई लगेच द्या. एकूणच भविष्यकालामध्ये ही रानडुकरं किंवा रान मांजरं, निलगाई वगैरे हे सगळे कोर एरियामध्ये ज्या ठिकाणी मोठ्या गर्दत जंगल आहे त्या ठिकाणी कशी जातील याच्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. ओके,
सर, जिल्ह्यामध्ये विशेषतः वसई विरार महापालिका आणि ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामांचा जो मुद्दा आहे त्याच्यावरून कालच एक अधिकाऱ्याला म्हणजे अनधिकृत बांधकाम हटवण्याच्या अधिकाऱ्याला लाच घेताना पकडलं आणि या क्रीम पोस्टसाठी सात सात कोटीपर्यंतचा बोली होते, त्याच्याबद्दल काय सांगा?
आता ते बोलीवर मला काय मला काय मला माहीत नाही, परंतु जी वसईमध्ये जी बिल्डिंग कोसळल्यानंतर काही लोकांना मृत्यूला सामोरं झालं ती अतिशय दुःखजनक बाब आहे. त्याच्यानंतर ज्याला मी भेट दिली त्याला सूर्यवंशी साहेबांनी आम्ही ठरवलं त्यावेळेला तो कालखंड थोडासा, त्याच्यानंतर त्यांना मी सांगितलं त्यानंतर चार लाख स्क्वेअर फूट सुरू होणारं बांधकाम संपुष्टात आहे. आणि मी विश्वासानं सांगतो भविष्यकाळामध्ये वसई विरारमध्ये अनधिकृत बांधकामाची सुरुवातच होणार नाही. बांधकाम झालं नंतर पाडण्याचा प्रश्नच उद्भूत होणार नाही, कारण जे मूलतः सुरुवातीला ते नाश केलं जाईल.
ठाण्यातल्या मुद्द्यावरून काय सांगा? यांच्या यांना मागचे अधिकारी पण त्यांना पाठीशी कोणतरी घातले असा आरोप होतो.
हे बघ, आता तुम्ही तुम्हा सगळ्या तुम्ही लोक म्हणजे then जे न देखे रवी ते देखे कवी. कवी म्हणजे तुम्ही पत्रकार म्हणजे कवीच्याच रूपात तुम्हाला सगळ्या आतल्या गोष्टी माहिती आहेत. जिथे सूर्याचा किरण पडत नाही तिथे तुम्ही जाता. तुम्हीच आम्हाला माहिती द्या.
पालघर.
ओके.
<laughs>